गौतम गायकवाड नावाचा एक तरुण सिंहगड किल्ल्याच्या तानाजी कड्यावरून बेपत्ता झाल्याची बातमी पसरली. तानाजी कडा हा अतिशय कठीण आणि धोकादायक भाग मानला जातो. त्यामुळे तो कड्यावरून खाली पडला असावा असा संशय व्यक्त केला गेला होता. प्रशासनाने तात्काळ बचाव कार्य सुरू केलं. यामध्ये अनेक स्थानिक बचाव पथके, पोलीस, स्थानिक लोक सहभागी झाले. अनेक दिवस शोध मोहीम चालली, पण गौतमचा कोणताही ठाव ठिकाणा लागला नाही. यामुळे त्यांच्याबद्दलची आशा जवळपास संपुष्टात आली होती. गौतमचे मित्र पोलिसांमध्ये तक्रार दिल्यानंतर पोलीस त्यांची सगळ्या ठिकाणी पाहणी करतात, पूर्ण ताकद पणाला लावतात. चार ते पाच दिवस त्याला त्या जंगलामध्ये पोलीस शोधतात, पण गौतम काही त्यांना सापडत नाही. त्यानंतर पोल मित्रांकडंच गौतमचा फोन मिळतो. फोनच्या रेकॉर्डवरून पोलिसांना असं समजतं की गौतमला दोन लोकांची कॉल आली होती. एका व्यक्तीला त्याला दहा लाखासाठी फोन केला होता आणि दुसऱ्या व्यक्तींना आठ लाखासाठी. एकूण गौतमला अठरा लाख रुपये देणं होतं. त्यामुळे पोलिसांचा संशय अजूक वाढला. गौतमने हा बनाव रचला असेल का असा पोलिसांचा अंदाज होता. त्यानंतर पोलिसांनी सिंहगडच्या पायथ्याशी C C T V footage मिळाला. तिथं एक व्यक्ती आपला चेहरा लपून कुठेतरी निघत होता. पोलिसांच्या आणि मित्रांच्या मदतीनं पोलिसांना असं समजलं की तो गौतमच आहे. त्यामुळे गौतमचा शोध मोहीम पोलीस थांबवतात. पण पाच दिवसाच्या अथंग मोहिमेनंतर जेव्हा सगळ्यांनी आशा सोडली होती, तेव्हा गौतम अनपेक्षितपणे तानाजी मालुसरे यांच्या समाधीजवळ सापडला. तो खूप थकला आणि अशक्त झाला होता. त्याच्या शरीरावर जखमेचे ओरखडे होते, पण तो जिवंत होता. ही घटना एकच चमत्कारच मानली होती. जेव्हा त्याला विचारण्यात आले तेव्हा त्याने पोलिसांना सांगितले की एका कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात तो कड्यावरून खाली पडला. त्यानंतर पाच दिवस तो जंगलात अन्न आणि पाण्याशिवाय तंग धरून राहिला. गौतमने पोलिसांना सांगितलेल्या कहाणी पोलिसांना संपूर्णपणे खरी वाटली नाही. प्राथमिक तपासात पोलिसांना अनेक विरोधाभास आढळले. पोलिसांनी सांगितले की गौतमने कर्ज काढले होते आणि ते फेडण्यापासून वाचण्यासाठी त्याने स्वतःच्या अपहरणाचा बनाव रचला असावा. पाच दिवस अन्न पाण्याशिवाय जंगलात राहणे अत्यंत कठीण आहे. थंडी, जंगली प्राणी आणि किड्यांचा सामना करून वाचणे जवळपास अशक्यच असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तो सापडला तेव्हा त्याची दाढी व्यवस्थित केलेली होती आणि केस कापलेले होते. पाच दिवस जंगलात राहणाऱ्या व्यक्तीसाठी हे शक्य नाही. ही गोष्ट पोलिसांना सर्वात जास्त संशयास्पद वाटती. या सर्व कारणामुळे पोलिसांनी गौतमच्या दाव्यावर पूर्ण प्रश्नचिन्ह उभे केले आहे. त्याची पुढील चौकशी सुरू आहे आणि या घटनेमागचं खरे कारण शोधण्याचा प्रयत्न ते करत आहेत. गौतमची खरी कहाणी की त्याने बनाव रचला आहे हा येणारा काळच ठरवेल.